कला आणि संस्कृतीचे दर्शन घडवणारे अनेक कार्यक्रम महाराष्ट्रात विविध ठिकाणी साजरे करण्यात येतात. असाच एक कार्यक्रम बीड जिल्ह्यातील गेवराईमध्ये गेल्या काही वर्षांपासून साजरा केला जातोय. गेवराईत नागपंचमीनिमित्त टिपरी महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यंदाही गेवराई शहरामध्ये शारदा प्रतिष्ठानकडून टिपरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजक विजयसिंह पंडित यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावर्षी या टिपरी महोत्सवातील बक्षीस देखील वाढवण्यात आले असून प्रथम पारितोषिक 33,333 रुपये, द्वितीय पारितोषिक 22,222 रुपये तर तृतीय पारितोषिक 11,111 रुपये असे ठेवण्यात आले होते. गेवराईतील टिपरी महोत्सवाला दरवर्षी वाढता प्रतिसाद पाहता यावर्षीच्या टिपरी महोत्सवाला देखील भरघोस प्रतिसाद मिळणार असल्याचे दिसून येत आहे. तर टिपरी संघाने आपली नावनोंदणी करण्याचे आवाहन देखील प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले. यावेळी गेवराई शहरातील विविध भागातील टिपरी संघाचे कार्यकर्ते महेश पोटे, श्याम येवले, गोरख शिंदे, समाधान मस्के, वसीम फारुकी, आकाश गायकवाड आदी उपस्थित होते. प्रशिक्षक म्हणून विष्णू खेत्रे, शाहीर सोनवणे, प्रशांत रुईकर आदी उपस्थित होते. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.
शारदा प्रतिष्ठानच्या वतीनं गेवराईची जी परंपरागत जी आपली नागपंचमीनिमित्त टिपरी महोत्सव असतो, तर तो टिपरे खेळण्याचा महोत्सव हा दरवर्षी शारदा प्रतिष्ठानच्या वतीनं विजयसिंह पंडित हे आयोजन करतात स्पर्धांचं आणि त्याला दरवर्षीपेक्षा पुढच्या वर्षी दरवर्षीप्रमाणे अत्यंत उत्साही प्रतिसाद गेवराईकरांचा मिळत आला. त्यामुळं यावर्षी बक्षिसामध्ये वाढ केलेली, प्रथम पारितोषिक 33,333, द्वितीय पारितोषिक 22,222 आणि तृतीय पारितोषिक 11,111 असं, आणि त्यासोबत अनेक पारितोषिकं त्यामध्ये ठेवण्यात आलेली आहेत. तर ही जी परंपरा आहे ती गेवराई शहराच्या सांस्कृतिक परंपरेमध्ये एक वाढ व्हावी आणि जी लुप्त व्हायला लागलेली सांस्कृतिक परंपरा आहे त्यामध्ये वेगवेगळे डाव खेळणं किंवा सोंग घेणं किंवा ते ड्रेसिंग करणं, रंगभूषा, वेशभूषा, टिपरी किती शिस्तबद्ध खेळतायत आणि किती गोपचा वापर केला जातो, या सगळ्या बाबी या परीक्षणामध्ये राहतील. आणि यासोबतच गेवराई शहरामध्ये सोंग घेऊन फिरण्याची एक जी जुनी परंपरा आहे त्या कलावंतांनाही प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जास्त प्रमाणात बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. या सर्वांनी आपली नोंद करायची. याबरोबर गेवराई तालुक्याच्या गंगथडीमध्ये, गंगापट्ट्यामध्ये आणि गेवराई शहरामध्ये भलोबाची गाणी आमच्या माता भगिनी म्हणतात, ती परंपरा जिवंत ठेवण्यासाठी सुद्धा स्पर्धा आयोजित करत आहोत.
तर या सगळ्या परीक्षकांच्या वतीनं सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि आणखी काही सूचना या जाहीरपणे कळवण्यात येतील. तर ही लोकपरंपरा जी आहे नागपंचमीची, तिला प्रोत्साहन गेवराई शहराच्या या सांस्कृतिक परंपरेचं जपण्यासाठी गेवराई शहरातल्या युवकांनी आणि नागरिकांनी खूप चांगला मनावर घेऊन प्रतिसाद दिलेला आहे आणि यावर्षी आणखी बक्षिसात वाढ झाल्यामुळं आणखी भरघोस प्रतिसाद त्याला मिळत आहे. त्याबद्दल मी प्रतिष्ठानचे आणि गेवराईकरांचे आभार मानतो.